सर्वांना जय कुणबी. आज या ठिकाणी कुणबी सेवा चारिटेबल ट्रस्ट यांच्या विद्यमानाने आजारी, गरजू आणि गरिबांसाठी अल्पोहार एक हात मदतीचा हा उपक्रम आपल्या ट्रस्टच्या माध्यमातून शेवटचे 2 रविवार हा आपण आता सायन रुग्णालयात आपण करत आहोत. तर यासाठी या कार्यक्रमासाठी आलेले मान्यवर श्री राकेश मानकर साहेब, त्याचप्रमाणे पंकज पालकर साहेब, मानकर साहेब, त्यानंतर सोनाली शिर्के, त्यानंतर निशा जगताप, त्याचप्रमाणे सर्व गावावरून आलेले खास नरेश कालेकर, या सर्वांचे मी ट्रस्टच्या माध्यमातून सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि आज आपल्या ट्रस्टसाठी आदरणीय श्री तुकाराम मानकर साहेब यांचं पुण्यतिथी आज आहे, त्याबद्दल त्यांना आपण सर्वांनी आदरांजली व्हायची आहे. तर सर्वांनी 2 मिनिटं स्तब्ध उभं राहून आदरणीय साहेबांना श्रद्धांजली अर्पण करूया. त्यानंतर सांगायचं झालं, आज आदरणीय मानकर साहेबांचं असं खूप मोठं काही वर्चस्व होतं. आज समाजासाठी त्यांचं देणं खूप महान आहे, आपण सांगू शकत नाही. जवळजवळ 20 ते 25 पुरस्कारांनी त्यांना महाराष्ट्र सरकारने तसेच कुणबी समाजाने खूप त्यांना काही नामोल्य केलेलं आहे. अशा महात्म्याला कुणबी सेवा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने भावपूर्ण आदरांजली. आणि मी आता सर्वांना विनंती करतो की आता आपली प्रार्थना होईल आणि त्याच्यानंतर खाऊ वाटप चालू होईल. जय कुणबी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. जय कुणबी. जय कुणबी. करा सर. या.
उधर ऐसे लाइन में, लाइन
तुम्ही या, तुम्ही थांबा. हो, मानकर साहेब, या तुम्ही इकडे. कालेकर या, कालेकर या.
इकडे इकडे इकडे. प्रत्येकाला दोन दोन पॅकेट दे.
ठीक आहे, ठीक आहे, राहू दे.
हे आपण
हाच आहे काय? त्याच्यातच फोटो काढतोय. तिथपर्यंत जायचं होतं तिकडं. माझ्या गाडी कसं
बस बस, 5 मिनिट आ रहा हूँ, उधर ही आ रहा हूँ चल के.
काका साहेब जरा मागे या.
नरेश कुठे गेला? उभा राहा तिथेच, पण मागे पुढे उभं राहा.
संदीप भेटू नका, संदीप भेटू नका.
ढेपे, अरे त्यांचा वाढदिवस पण आहे, बोललो नाही कोण. अहो, मी सकाळी चार दुकानं फिरलो, दुकानं बंद. काय करणार आता? जा सोनाली, तू पण जा. ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही जा. वालगुडे, कात्रे तिकडे उभे राहा पाठी, त्यांच्याबरोबर उभे राहा तुम्ही. तुमच्या आलं पाहिजे फोटो मध्ये. वालगुडे, जा तुम्ही, उभे राहा त्यांच्याबरोबर. जा, उभे राहा, त्यांच्या सोबत उभे राहा.
बघा किती आवड आहे पोरीला, बघा पोरीला आवड किती आहे बघा.
अरे जा ना पुढं.
अगली बार अपना हॉस्पिटल का पास का झेरॉक्स निकाल के साथ में रखने का.
अरे जा ना.
क्या होता है कि रोड के लोग कुछ भी लेके जाते हैं ना, तो हम लोग खाली आखिरी यही टाइम से पास में रखेंगे. अगर हम लोग के लिए रखा है तो हॉस्पिटल में
तुम्ही का?
हे घ्या.
हा कुठं आहे आपला? लगेच झालं खाली. माणसाच्या अंगात चलाकी पाहिजे. 7 वाजताचा कार्यक्रम तू येशील 9 वाजता, कसा व्हायचा?
झालं तुला जायचं, फोटो काढतो.
गाडी
कुणबी सेवा चारिटेबल ट्रस्ट मुंबई गोरेगाव मानगाव आज खाऊ वाटप आहे. तुम्ही पाहू शकता.
हे आमचे बालगुडे साहेब, ते आमचे मधुकर मोरे. तुम्ही लाईक करायचा.
युट्यूबला येऊ आपण. हा, लाईक तर आम्ही करता आहोत, टेन्शन घेऊ नका.
अरे वा,
थांबा.
हो, आम्हाला घ्या.
लाईव्ह आहे, लाईव्ह आहे.
लाईव्ह आहे, थांबा. ढेपे गाणं बोलते, थांबा.
काय?
या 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 या.
हा, बोला ढेपे, बोला.
गाणं दाव रे गाणं पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे. जय कुणबी, जय कुणबी.
किती तारखेला जायचं आहे?
18 तारखेला.
बोला, अनाउन्समेंट करा.
ढेपे साहेब, तुमचा बर्थडे आहे.
18, 19.
ढेपे साहेब, तुमचा बर्थडे आहे, तर तुम्ही आज काय?
हा, 18.
आज काय नियोजन?
काय नियोजन मला नंतर जो बर्थडे होता तो वर्षातून 2 वेळा साजरा केला माझा बर्थडे, कारण का 6 मेला माझा बर्थडे असतो.
हा हा
आता यांनी वापस बर्थडे साजरा केलं. गावाला कसे घरबणी बनवतात, घर बांधतात, घरबणी करतात, नंतर मग 6 महिन्यांनी पोराचा बर्थडे करतात, 2-2 पाकिटा भरतात.
हा,
मला एक बी पाकिट भरलं नाही.
तुम्ही नसेल दिला कुणाला?
तर दिले होते मी भरपूर, पण काही चांगलं कारण सांगितलं मी मुंबईत आहे, मी बाहेर गावला गेलाय, कारण सांगू नका, द्या मला काहीतरी.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
कापून टाकलं.
हम्म.
आता त्या वया चढवायच्यात, वया कोणाकोणाचे गाड्या सगळे चला तिथे एका
पकडा,
टॅक्सी मारावी परत चाललो.
उभा राहतोय. पुढे जवळ या, जवळ या, जवळ या.
आवाज साहेब
रात्री डाऊन झालेले, त्यांनी चार्जिंग केलं.
बाकी आहेत ना सगळे. कोणी रिटर्न घरी जाऊ नका, 5 मिनिटाचं काम आहे फक्त. नोटबुक आपण चढवले.
नवीन व्हिडिओ पाहायला आणि सूर्यदेव आता कोकणात आहे. तर आता आमचा कार्यक्रम आटपलेला आहे. तर सर्वजण टेबल वगैरे उचलतेत, ते असे उचलावा लागतो. तर आमचा खाऊ वाटप आज पूर्ण झालेला आहे. तुम्ही पण या, महिन्याचे 2 रविवार.
एक मिनिट, एक मिनिट कासरे.
चला तर नेक्स्ट टाइम आता भेटूया.
इकडे आज निमंत्रण आलाय तुम्हाला. आज प्रोग्राम आहे मानकर साहेबांचा.